नमस्कार. स्वयंपाक करायचा म्हणलं की आपल्याला किचनमध्ये उभं राहायचा खूप कंटाळा येतो. गॅस पुढे तासन तास उभं राहून भाज्या बनवाव्या लागतात. तर आज आपण मस्त चटपटीत अशी अगदी 5 मिनिटात बनवणारी भाजी बनवणार आहोत. तर आज आपण मस्त असे चटपटीत बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. मोठे बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला यासाठी. आणि ह्याची जी साल आहे ती चांगली काढून घेऊया. आधी बटाटे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण त्याची जी साल आहे ती अशा पद्धतीने काढून घेऊया. आता साल काढून झालेली आहे. आता आपण हे चिरून घेऊया. ह्याचे छान काप करून घ्यायचे आहेत. मोठे बटाटे यासाठी घ्यायचे की त्याचे जे काप आहे ते व्यवस्थित होतात. आता इथे अशा पद्धतीने आपण चांगले त्याचे काप बनवून घेऊया. जास्त मोठेही नाहीत आणि जास्त पातळही आपल्याला याचे काप बनवायचे नाहीत. अशा पद्धतीने याची जाडी ठेवायची आहे. आता हे आपले सगळे बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. आता हे आपण पाण्यामध्ये ठेवून देऊया जेणेकरून हे काळे पडणार नाहीत. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालायचे आहे आणि तेल चांगले गरम होऊन द्यायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये पुढचे साहित्य घालायचे आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि छान फ्लेवर येतो. तुम्ही कढीपत्त्याचा इथे वापर करू शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. आता मोहरी छान तडतडलेली आहे, खूप छान फ्लेवर येतो मोहरीचा. आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी जास्त घालायची म्हणजे बटाट्याच्या काचऱ्यांना छान टेस्ट येते, चवीला खूप सुंदर लागतात ते. आता हे छान भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड घालूया आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायची आहे. ही मिरची पावडर आहे ती मी अर्धा चमचा घातलेली आहे आणि पाव चमचा इथे मी चाट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता. जर नसेल तर स्किप केले तरी चालेल, पण ह्याने जरा टेस्ट छान येते म्हणून मी ते वापर केलेला आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. आता हे छान सर्व मिक्स करून घेऊया. मसाले थोडेसे आपले 1 मिनिट आपण फक्त तेलामध्ये परतून घ्यायचे म्हणजे ते छान ते भाजले जातात. आता जे आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवलेल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर ह्या काचऱ्या बनतात. फक्त 5 मिनिटात ही रेसिपी बनते, झटपट अशी बनणारी आहे आणि खायलाही तेवढीच भन्नाट लागते. घरातल्या एक चपातीच्या ऐवजी नक्कीच 2 चपात्या खातील. आणि बटाटा म्हटलं की सर्वांनाच आपल्या घरात आवडीचा असतो आणि जर असं वेगळं बनवलं तर ते सगळेच आवडीने खातात. आता इथे थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे.
आणि हे झाकून आपण एका बाजूने 2 ते 3 मिनिटं चांगलं शिजवून द्यायचं आहे. चांगलं क्रिस्पी होईपर्यंत, आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे झाकून 2 मिनिटं शिजवून देऊया. आता गॅस एकदम लो टू मीडियम ठेवून आपण 2 मिनिटं एका बाजूने चांगलं शिजवून देऊया. आता पलटून दुसऱ्या बाजूने आपण भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे दोन्ही बाजूने छान कुरकुरीत असे हे आपल्या काचऱ्या बनतात, म्हणून अशा पद्धतीने आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे पलटून झालेलं आहे. आता हे परत झाकून आपण 2 ते 3 मिनिटाला चांगली वाफ आणून देऊया की मस्त झटपट असे आपले बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी रेडी आहे. तिथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आता वरून भरपूर सारी कोथिंबीर घालूया आणि गरमागरम मस्त चपातीबरोबर आपण याचा आस्वाद घेऊया. तर आहे की नाही मस्त सोपी अशी रेसिपी, अगदी 5 मिनिटात बनणारी. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching. नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका.